People's news of the people, by the people, for the people. केंद्रीय निवडणूक आयोगानं वोटर टर्नआउट हे अधिकृत ॲप अचानकपणे बंद केल्याने संभ्रम. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर मतदानातील कथित फरकांची चर्चा समाज माध्यमांवर सुरू असताना केंद्रीय निवडणूक आयोगानं वोटर टर्नआउट हे अधिकृत ॲप अचानकपणे बंद केलंय. महाराष्ट्रात महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे. यानंतर अनेक उमेदवारांनी अधिक मतदान झाल्याचा आरोप केला. तसेच बूथवरील एकूण मतदानापेक्षा अधिक मतदान झाल्याचं दिसून येत आहे. याबद्दल निवडणूक आयोगानं दिलेल्या आकडेवारीचा हवाला देऊन अनेकजण या आकडेवारीतील तफावत दाखवून देत होते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचा नेमकी माहिती देण्यासाठी निवडणूक आयोगानं वोटर टर्नआउट हे ॲप विकसित केलं. मात्र या ॲपवरील आकडेवारीचा हवाला देऊन मतदानातील कथित अफरातफरी दाखवली जात होती. परंतु अचानकपणे निवडणूक आयोगाचं हे ॲप मंगळवारी बंद झालं. या ॲपला बंद करण्यामागचे कारण देताना निवडणूक आयोगानं म्हटलंय की निवडणूक काळातच या ॲपवर आकडेवारी दाखवली. यापूर्वी मतदानाची आकडेवारी आपण केंद्रीय निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर जाऊन पाहावी, असं केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. दरम्यान अचानकपणे हे ॲप बंद केल्याने सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला लक्ष्य केलंय. महाराष्ट्राच्या मतदानात समोर आलेल्या तफावतीमुळे केंद्रीय निवडणूक आयोगानं ॲप बंद केल्याचा दावा केला जातोय. निवडणूक निकाल आणि उमेदवारांना मिळालेल्या मताबद्दल माहिती देणारे निवडणूक आयोगाचे वोटर टर्नआउट हे ॲप बंद झाल्याचे आव्हाड म्हणाले. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर त्यांनी यासंबंधी पोस्ट केली आहे. सगळा नग्न झालेला निवडणूक आयोग आता ॲप्लिकेशन बंद करून नग्नपणा झाकायचा प्रयत्न करतोय. काल परवापर्यंत लोकसभेचा डाटा ॲक्सेस करता येत होता, मग विधानसभेच्या वेळेला का बरं बंद केला, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. गोलमाल है भाई सब गोलमाल, इलेक्शनच्या मतदानाची टक्केवारी बदलते कशी, असंही आव्हाडांनी म्हटलंय. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.